नमस्कार मित्रांनो, मी आपलं eStudyCircleवर हार्दिक स्वागत करत आहे. आरोग्य सेवक मित्रांनो, कट ऑफ किती लागेल? नुकतेच जे आहे आरोग्य सेवकचे जे आहे मित्रांनो पेपर आता 40%चे झालेले आहे, 50%चे सुद्धा मित्रांनो पेपर सुरू आहे आणि पूर्ण पेपरसुद्धा हाती येत नाही आहे. काही क्वेश्चन्स आपल्याला येत आहे आणि बरेचसे विद्यार्थी जे आहे त्यांच्याजवळून आपल्याला समजत आहे की काठिण्य पातळी कशी आहे काय, ते सर्व आपण गोष्टी याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत आणि एक अंदाजित कट ऑफसुद्धा आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, नवीन युजर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर मित्रांनो, ही परीक्षा जी आहे कम्प्युटर बेस्ड होत आहे. याच्यामध्ये 40%चे जे आहे पेपर झालेले आहेत. कम्प्युटर बेस्ड ही वेगवेगळ्या सेशनमध्ये परीक्षा घेण्यात आली. 40%चे पेपर, 50%चे पेपर हे जे आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आहे, वेगवेगळ्या दिवशी आहे, सेम पोस्टसाठी. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनसुद्धा होईल. प्रत्येक ZPचे जे आहे कट ऑफसुद्धा वेगळे लागतील. तर मित्रांनो, ही परीक्षा IBPSने घेतली आहे, त्याच्यामुळे ॲन्सर की येणार नाही. बाकी परीक्षेच्या अनुभवावरून डायरेक्टली याच्यामध्ये जे आहे तुमचं मेरिट लिस्ट लागेल. तर मेरिट लिस्ट आल्यानंतर मग तुम्हाला तुमचे मार्क्स, नॉर्मलाइज नंतरचे मार्क्स हे सर्व तुम्हाला बघायला मिळतात. दिलेल्या अभ्यासक्रमानुसार ठराविक प्रश्न याच्यामध्ये आलेले होते. याच्यामध्ये जिल्ह्यानुसार कट ऑफ हा जो आहे वेगवेगळा लागणार आहे. पोस्टनुसार सुद्धा आता तुम्ही 40%, 50% ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केला त्या पोस्टनुसार तुमचा कट ऑफ असेल. तिथे जागा किती आहे, किती लोकांनी अर्ज केलेला आहे, त्यानंतर किती जणांनी परीक्षा दिलेली आहे, पासिंग मार्क्स हे जे आहे मित्रांनो, हे कमीत कमी जे आहे तुम्हाला पासिंग मार्क्स घेणं गरजेचं आहे. जसं की ज्याच्यामध्ये परीक्षेमध्ये 40% गुण घेणं कंपल्सरी असते, कुठे 50% गुण असतात, तर मॅक्झिमम जे आहे 45%, 40% गुण तुम्हाला घेणं गरजेचं आहे. जेही तुमच्या जाहिरातीमध्ये लिहिलं असेल 40% गुण, तर 40% आवश्यक, अदरवाईज तुम्ही स्पर्धेतून बाद होता. समांतर आरक्षणसुद्धा बघावं लागतं. काही पदं जे असतात ते समांतर आरक्षणमध्ये असते, म्हणजे जसं की ज्यामध्ये विविध आरक्षण असतात समांतरमध्ये, जसं की पदवीधर अंशकालीन असतं, त्यानंतर प्रकल्पग्रस्त असतं, असे विविध आरक्षण असतात. त्याच्यानुसार सुद्धा कट ऑफ हा कमी जास्त होत असतो. मित्रांनो, त्या सर्व बाबी आहे आणि पेपर जो आहे बऱ्यापैकी होता, तरी थोडं जे आहे टेक्निकलमध्ये थोडं विद्यार्थ्यांना हार्ड गेला 40%चा पेपर, आणि बाकी जे आहे पेपर त्यांचं 50%चे पेपर सुरू आहे. काही पेपर हाती येत आहे, काही नाही येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण अंदाजित एक कट ऑफ जाणून घेऊया. तर बघा, आरोग्य सेवकसाठी ओपनचा 160 ते 170पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो, EWSचा 155 ते 165पर्यंत जाऊ शकतो. तर OBCचा जे आहे 150 ते 160, EWSप्रमाणेच. याच्यामध्ये महिलांसाठी जो आहे मित्रांनो 10% खाली करायचा, 10 मार्क्स महिलांनी प्रत्येक याच्यामध्ये कमी पकडायचे. तर महिलांचा जे आहे ओपन 150 ते 160, EWSचं 145 ते 155, OBCचा महिला 140 ते 150, पुरुष 150 ते 160, SCमध्ये 135 ते 145, तर महिला 10 मार्क्स कमी 125 ते 135मध्ये येऊ शकतो. STचा 122 132पर्यंत लागू शकतो, तर NTचा 140 ते 145पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. हा अंदाजित कट ऑफ आहे. जे काही विद्यार्थ्यांचे जे काही कमेंट्स आलेले आहेत त्याच्यावरून काढलेला आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो कमी जास्त होण्याची दाट शक्यता असते. तरीही मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, किती कट ऑफ जाऊ शकतो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर आपल्याला एक जे आहे अजून टेंटेटिव्ह त्याच्यामध्ये माहिती मिळू शकते. तरी मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.